नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण कांद्याचा आणि लसणाचा अजिबात वापर न करता बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही भाजी मिळून येण्यासाठी काही ट्रिकसुद्धा मी इथे पुढे सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण कांद्याचा आणि लसणाचा वापर न करता बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर ही रस्सा भाजी बनवण्यासाठी बघा इथे काय काय साहित्य लागणार आहे. एका ताटामध्ये सर्व काढून घेतले. पहिल्यांदा सुकं खोबरं घेतलं खिसलेलं, 3-4 कडीपत्त्याची पानं घ्यायची, तर त्याचबरोबर 2 मोठ्या आकाराचे बटाटे शिजवून आणि कट करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची. एक मध्यम आकाराचं टोमॅटो अशा प्रकारे कट करून घ्यायचं. 3-4 अद्रकचे तुकडे घ्यायचे, त्याचबरोबर एक हिरवी मिरची अशा प्रकारे कट करून घ्यायची. तर बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी ही सर्व पूर्वतयारी करून घ्यायची. आता इथे आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे, तर त्यासाठी छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि आपण ताटामध्ये काढून घेतलेल्या साहित्यापैकी आता यामध्ये खोबरं टाकायचं. आणि लक्षात ठेवा, हे खोबरं खिसून घेण्याच्या ऐवजी बारीक कट करून घेतलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर हिरवी मिरची, अद्रकचे तुकडे, त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकायची आणि शेवटी कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची. आणि हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक इथे करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मिक्सरला बारीक फिरवून मी इथे वाटण तयार करून घेतलं. आता आपल्याला फोडणी द्यायची. फोडणीसाठी एक कढई घ्यायची, त्यामध्ये 2 पळी तेल टाकायचं आणि आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की मग पाव चमचा जिरे टाकायचे. जिरेसुद्धा तेलामध्ये तडतडू द्यायचे आणि त्यानंतर आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते वाटण या फोडणीमध्ये टाकूयात. तर हे बघा, तयार केलेलं वाटण लगेचच यामध्ये टाकूया. आता उलटण्याने हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. तर ह्या वाटणामध्ये आपण सर्व साहित्य हे कच्चंच वापरलेलं आहे, त्यामुळे तेलामध्ये 4 ते 5 मिनिट हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, बारीक गॅसवरच हे वाटण परतून घ्या. आणि अजून एक गोष्ट, सतत उलटण्याने हलवत राहायचे, जेणेकरून हे वाटण कढईला चिकटणार नाही. तर 4-5 मिनिट वाटण परतल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले घालायचे. तर अगदी चिमूटभर हळद टाकायची, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं, तसेच अर्धा चमचा काळे तिखट टाकायचं. आणि लक्षात ठेवा, वाटण तयार करताना सुद्धा आपण एक हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामध्ये, त्यामुळे तिखटाचं प्रमाण इथे तुमच्या आवडीनुसार करायचे. आता अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. टाकलेले मसाले ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, 1-2 मिनिट परतून घ्यायचे.
आता उकडलेले बटाटे या ग्रेव्हीमध्ये टाकायचे. तर हे बघा, यातले थोडेसे बटाटे मी साईडला काढून ठेवलेत, तर ते सुद्धा आपल्याला पुढे वापरायचे. पुढे मी त्याचं कारण सांगणार आहे. तर त्याआधी हे बटाटे ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि जे साईडला काढून ठेवलेले बटाटे होते ते एका वाटीमध्ये घेतले, त्यामध्ये कोमट पाणी ओतायचं आणि हे बघा अशा प्रकारे हाताने हे बटाटे चुरून घ्यायचे. तर असं केल्यामुळे काय होईल, बटाट्याच्या भाजीला टेस्ट तर उत्तमच येईल, त्याचबरोबर बटाट्याच्या भाजीची कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम मस्त होईल, म्हणजेच भाजी छान मिळून येईल. आता कुस्करलेले बटाटे यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचे आणि ही बटाट्याची भाजी आपण रस्सा भाजी बनवणार आहोत, त्यामुळे कन्सिस्टन्सी चेक करून यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. तर अगोदर मी यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी ओतलं आणि त्यानंतर कन्सिस्टन्सी चेक करून ही भाजी थोडीशी घट्ट वाटते, त्यामुळे अजून अर्धी वाटी पाणी यामध्ये ओतलं. तर तुम्हाला जशी आवडते घट्ट पातळ त्यानुसार यामध्ये गरम पाणी ओतायचे, थंड पाणी अजिबात ओतायचं नाही किंवा रूम टेम्परेचरवरचं सुद्धा पाणी ओतायचं नाही, कंपल्सरी गरम पाणी करूनच यामध्ये ओतायचे. आता पाणी ओतून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, पळीने मीठ मिक्स करून घ्यायचं आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची. आणि सर्वात शेवटी म्हणजे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिट ही भाजी मस्त शिजवून घ्यायची. बघा काय मस्त अशी ही बटाट्याची रस्सा भाजी झालेली आहे, ती सुद्धा लसणाचा आणि कांद्याचा जराही वापर न करता. आणि भाजी खाल्ल्यानंतर सुद्धा तुम्हाला समजणार नाही की यामध्ये आपण लसणाचा आणि कांद्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर ही चमचमीत अशी बटाट्याची रस्सा भाजी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर उत्तम चवीची, त्याचबरोबर अजिबात कांद्याचा आणि लसणाचा वापर न करता आपण ही बटाट्याची रस्सा भाजी बनवलेली आहे. तर बऱ्याच जणांना कांदा लसूण हे वर्ज्य करायला सांगतात, त्यामुळे त्यांच्यासाठी ही भाजी एक उत्तम ऑप्शन आहे. तर तुम्ही जर कधी अशा पद्धतीची भाजी बनवलेली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.